कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ. दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ. करके दिखा कमाल वो आके ज़मीं पे दे के जाए आसमां. शाबाशियाँ, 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 शाबाशियाँ.
सच होने की खातिर जो सपने कीमत मांगेंगे, जाग के रातें कीमत भर देना. जब नजदीक से देखें तो खुशियों के आंसू आए, तू नजरों
2014. आज आपण या ठिकाणी जे एकत्रित जमलेलो आहोत, अत्यंत धावपळीत, अगदी घाईघाईने, गडबडीनं हाच कार्यक्रम आपण 1 तारखेला घेतला असता निवांतपणा होता, परंतु एक आपण तो पर्टिक्युलर दिवस मनवणं, त्यावेळेसच त्यांना निरोप देणं हे आपल्या सगळ्यांचं एक असं उत्सुक होतं. आणि त्याप्रमाणे साहेबांनी परवानगी दिली, ठीक आहे, 10-15 मिनिटं जाऊन या. आणि आपण आजच कार्यक्रम आता करत आहोत. सन्माननीय उपअभियंता साहेब, त्याचप्रमाणे सर्व अभियंता, आपल्या SDC सर्व स्टाफ आणि आजच्या सत्कार मूर्ती शिंदे मॅडम, आज त्यांना वयोमानानुसार जी सेवानिवृत्ती मिळत आहे, त्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं जेव्हा ते आपल्यातून दुरावणार आहेत, तेव्हा साहजिकच एक विरहाची भावना दाटून येते, कारण आपण बरेच वर्ष एकत्र काम केलेलं असतं आणि आपल्यातून एक मनुष्य बदली होऊन जाणं वेगळं आणि कायमस्वरूपी सेवानिवृत्त होणं वेगळं. हा खऱ्या अर्थानं सेंड ऑफ दूर आपण पाठवत आहोत, पण दूर पाठवताना सुद्धा त्यांना गुड विश देणं ही भावना मनामध्ये ठेवून आपण या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. शिंदे मॅडमचा आमचा 3.5 वर्षाचा अगदी फार अल्प परिचय जरी असला तरी अल्प परिचयामध्ये सुद्धा एक त्यांचा स्वभाव गुण म्हणजे दिलेलं काम जोमाने करणं, नीट करणं. आणि आमचं ऑफिस सतत भरलेलं वाटत होतं की त्या कायम ऑफिसला असणार म्हणजे असणार, बाकी कोणी असतील कधी नसतील पण त्या मात्र असणार. आणि आजच मला एक त्यांच्याबद्दल एक अशी एक सहज अशी चर्चा करता करता बातमी समजली की त्यांच्यावर सेवेमध्ये पण अन्याय झाला, परंतु ते अन्याय जर झालेला मला इथं आल्याला माहिती पडलं असतं की आज परिमार्जन झालं असतं. त्यांची कोर्टात केस आहे आणि तारखावारीच ती नुसती अशी लांबली, त्या तारखा इतकं पडल्याच नसते एवढं ठामपणे सांगतो. अजून पण एक महिन्यात त्यांचे केस आपण लावू एवढं मी आज त्यांना अभिवचन देतो. एवढं तर आपण नक्की करू शकतो, एवढं तर तन्मय व्यवसायामध्ये आहे. आणि अनेकांना अनुभव आलेला आहे की कोर्ट कचेरीच्या बाबतीमध्ये माझं नेहमी सहकार्य असतं. आपल्याला कुणाला पण कधी अडचण आली कोर्ट कचेरीच्या कामात आपल्या मॅटच्या ह्याच्यात कशी कधी तरी जरूर माझं सहकार्य रात्रीच्या 12 वाजता मागितलं तरी येईल. मी आता मला आजच कळलं यांच्याकडून, यांच्यासाठी नक्की प्रयत्न करेन. त्याचबरोबर त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देण्यासाठी त्यांना एक भेट आणली आपण. अतिशय सुंदर साहेबांचं निवड म्हणजे अतिशय उत्कंठावर्धक असतं आणि हे फार चांगलं असतं. एक ताट आहे, ताटामध्ये 3 डिशेस आहेत. आपण कधी गेलो तर आपल्याला चांगला सुका मेवा वगैरे सुका मेवा देण्यासाठी त्याचा त्यांना वापर होईलच. परंतु आता सेवानिवृत्तीनंतर देवपूजा वगैरे करायला लागेल, फुलं गोळा करायला लागतील, त्यासाठी चांदीची ही फुलदाणी आहे. ही असं शकुंतलेच्या हातातून पाहिले असेल ती नेहमी अशी एक फुलदाणी.
खोलून दाखवा ना त्यांना सर्वांना.
हा सर्वांना दाखवा जरा ताटा फोडा ती, फोडून दाखवा ना.
ते नंतर.
अरे आधी आधी हातात दिलं, आधी गिफ्ट द्या आणि मग नंतर ओपन करा.
अतिशय हा गिफ्ट दिल्यानंतर आपण फोडून दाखवू.
नाही, त्यांनी आता एवढं कौतुक केलंय.
अतिशय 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 सुंदर अशी फुलदाणी आहे आणि फुलदाणी हे ताट ह्याला शोभेलचं असं त्यांना आपण महावस्त्र पण आणलेलं आहे, आपल्या सर्वांचं एक प्रेमाचं प्रतीक म्हणून तेही त्यांना आपण महिला मंडळ देणारच आहात. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना अत्यंत अत्यंत हार्दिक शुभेच्छा, दीर्घायुर्ग लाभो, सुखासमाधानात पुढील कुटुंबामध्ये आयुष्य त्यांना लाभो अशी सद्भावना व्यक्त करून आज अत्यंत या अल्पवेळात सुद्धा आपण सर्वजण त्यांना एक आपला शेवटचा गोड निरोप देण्यासाठी आपण एकत्रित जमलो आहोत. हा गोड निरोप सतत त्यांच्या अंतर्मनात अंतपटलावरती राहावा आणि त्यांना शेवटपर्यंत आरोग्य लाभो ही शुभेच्छा व्यक्त करून माझं छोटंसं मनोगत संपवतो. धन्यवाद.
यानंतर माननीय उपअभियंता साहेब हे त्यांना गिफ्ट देतील असं.
मग ते आधी या करा.
असं एक मॅडम साडी
अण्णा.
साडी कुठे? साडी.
बंद केलं जाऊ.
पण तुम्ही 5 जणी गेले असते की 5 लोकांना शोधली असती.
आणि 15 मिनिटं लागली, 15 मिनिटं.
आता यानंतर माननीय उपअभियंता साहेब यांच्याबद्दल दोन शब्द.
सर्व सगळ्या सर्व स्टाफ, नंतर डिव्हिजनचा सर्व स्टाफ, सर्वांचं स्वागत करून शिंदे मॅडम म्हणजे शिंदे मॅडमचं फार कौतुक. म्हणजे सर 11 वाजता ऑफिसला येणार, बाकी आम्ही तर बऱ्याच वेळ डिव्हिजनला 90% जास्त असतो किंवा कोकण मिळून किंवा, पण त्यांनी पूर्ण लेबरचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. माझ्यावर त्यांनी लेबरवर त्यांच्यावर फार प्रेम होतं. त्यांनी कधी लेबरचं कुठलंही पेंडिंग ठेवलं, मी 10 मिनटं ऑफिसला आलो तरी इकडे साहेब, इकडे साहेब. त्याचं इतकं उत्कृष्ट काम म्हणजे मला सुद्धा त्याच्यामुळे मी जास्त काम करत होतो त्यांच्यामुळे, थोडंफार करत होतो मी. त्याचं कामाचं हुरूप एकदम चांगलं, त्याच्यामध्ये त्याच्यावर तर प्रश्नच नाही. त्यांना पुढील सर्व सगळं सुखासमाधानाचे आणि तब्येतीने चांगलं होतं. बाकी सगळंच असतं, तब्येत चांगली पाहिजे माणसाची पुढील आयुष्यात. कारण एकदम पोकी तयार होते, आपण नाही तर 10ला निघणार, 6ला घरी पोहोचणार. मग आता पुढे सकाळी 10 ते 6 काय करायचं किंवा तो प्रॉब्लेम जास्त असतो, पोकी तयार होते. त्यांना पुढील आयुष्यात त्यांनी काही सोशल वर्कमध्ये बिझी ठेवावं काहीतरी, किंवा दुसरं काहीतरी वाटलं तर काम करावं आणि बिझी ठेवावं. आणि सगळं त्याचं पुढील आयुष्य सर्व चांगलं जाऊन एवढं शुभेच्छा. त्या रस्त्यात पण आहे.
व्यवस्थित बोलताय मॅडम, बोला. सुशील मॅडम आपल्या गोदवाणीमध्ये आणि आधी मॅडमचं अतिशय सर्वांग सुंदर भाषण असतं.
तशी आपली फार म्हणजे कमी वेळ सोबत आहे, पण आपण सोबत जेवढं राहिलो तेवढी तुमची मातृत्वाची भावना निश्चितच मनाला भावून घेईल आणि तुम्ही खूप सगळ्यांची काळजी घेतात. साहेब बोलले त्याप्रमाणे तुमची उपस्थिती तर निश्चितच आहे, पण तुम्ही क्षणभरात अगदी कुणाशी 2 मिनिटं जरी बोललात तरी त्याला तुम्ही गेल्यानंतर आठवतात, एवढं तुमचं चांगलं व्यक्तिमत्व आहे. आणि तुमचं भावी आयुष्य खूप चांगलं जावं. सुट्ट्या आता मिळाल्या आहेत असं समजा, आणि खूप जे आयुष्यात करायचं राहून गेलं, ऑफिस, मुलं, घरदार करताना, ते आता पुढे करा. सेकंड इनिंग सुरू झाली असं समजा आणि पुढच्या आयुष्याचा खूप आनंद घ्या. तुमच्या भावी आयुष्याला शुभेच्छा.
आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले शिंदे कुटुंबीय, या दोन्ही कुटुंबियांना
देऊन टाका मॅडम, तुम्ही एक देऊन टाका मॅडम, दोघांतर्फे होऊन जाईल म्हणजे.
ठाकूर मॅडम पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते अशी विनंती.
अरे बाजूला
नाही, रत्नपाल साहेब शिंदे साहेबांचं स्वागत. त्याचबरोबर आपल्या विभाग कार्यालयाचं सर्वांग सुंदर काम करणाऱ्या, सर्वांग सुंदर सौंदर्याने नाही म्हणत मी, तर सर्वांग सुंदर काम करणाऱ्या म्हणजे आस्थापनेच्या आपल्या लिपिका ठाकूर मॅडम, त्या दोन शब्द त्यांच्याबद्दल सांगतील, कारण यांच्याकडून अहवाल त्यांच्याकडे जायचे तेव्हा त्यांना जास्त त्या सांगू शकतील. दोन बोला
सगळं बोलून झालं मी.
बोला बोला बोला,
एक शब्द आम्हाला कुठे काय यांना येतं, यांना सोडून म्हणजे
आम्हाला कुठे काय ते बोलायला.
आजच्या आपल्या सत्कार मूर्ती शिंदे मॅडम, त्यांचे पती ऋषिकेश शिंदे आणि उपअभियंता, अभियंता वर्ग, सर्व माझे कर्मचारी, सहकारी बंधू भगिनींनो, शिंदेबाईंची माझी त्याच्याही आधीपासूनची ओळख होती. आमची बँकेतच ओळख झाली. PWD म्हणजे म्हणून आम्ही एकमेकींना ओळखायला लागलो. नंतर नॅशनल हायवेला आले. बाईंचं काम असं पर्टिक्युलर होतं, त्यांच्याकडे जे पण काम सोपवलं ते येत नसेल तर शिकण्याची त्यांची याही वयातली उमेद, जिद्द मी जवळून बघितली. GPF व्यवहारे बाई गेल्यानंतर दिल्यानंतर त्यांनी स्वतः जातीने लक्ष घालून 10 वाजता यायच्या. आम्ही जेव्हा बोलवू की बाई तुम्ही 10 वाजता याल का, तर बाई 10 वाजता यायच्या. आम्ही उशीर यायचो तो भाग नंतरचा, पण बाई 10 वाजता येऊन ते रजिस्टर कंप्लीट करत बसायचे. आम्ही सांगितल्याप्रमाणे फॉर्म्युला चुकला नाही ना हे स्वतः पडताळणी करायच्या. म्हणजे काम शिकण्याची त्यांची जिद्द छान होती, चांगली होती. आणि आता काय आपण नोकरी करतो महिला, त्याच्या आपल्या आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टींना आपण आनंदाला मुकतो. ते कधीतरी वाटतं की गरम गरम तव्यावरची पोळी आपणही खावी, आपल्यालाही मिळावी, पण ती आपल्या 2 वाजता दुपारी मिळते. खाण्याची तिची ती इच्छा पूर्ण मेलेली असते. आता बाई ती पण इच्छा पूर्ण करा. गरम गरम कधीतरी वरण भात खाऊन बघा, कधी कधी तव्यावरची पोळी खाऊन बघा. सगळ्यांना देता देता आपल्याकडे जे दुर्लक्ष होतं स्वतःकडे, बऱ्याचशा गोष्टी हौशेमुळे हौस असते पण वेळेमुळे राहून जातात, त्या सगळ्या गोष्टी करा.
हा ते लौकिक थांबा थांबा.
आणि विशेष म्हणजे मनाने खचायचं नसतं रिटायर झाल्यानंतर.
ते हा लौकिक आवडला.
असं सगळ्यांनी सांगितलं की सेकंड इनिंग सुरू झाली, तिचा आनंद उपभोगा, तुम्हाला सुआरोग्य लाभो आणि मनशक्ती लाभो.
साहेब तुम्हाला कोण बोलताय? यानंतर आपल्या सत्कारमूर्ती शिंदे मॅडम आभार माना नुसतं.
एक शब्द काही नाही. नुसते आभार माना, नुसतं ओरडून आभार एवढं म्हणा, बस झालं.
शिंदे मॅडम बोलतील आणि त्यांच्या हस्ते मग आपण हे प्रेझेंटचं हे करू.
काही नाही.
हे सगळे आपलेच आहेत, बाहेरचे नाही.
नाही, उभ्या राहून धन्यवाद.
नाही काय
नुसतं धन्यवाद म्हणा, चालेल, एवढं काही नाही.
चालू आहे का म्हणजे?
किंवा जे वाटेल ते तुम्हाला.
हा.
माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम
त्यानंतर आपण ते त्यांना प्रेझेंट दिले ते त्यांच्याच हस्ते आपण
नाही, नाही, तुम्ही
खोला खोला.
नाही, बाकी सगळं उत्सुकता असेल ना आणि नंतर मॅडम काय परत येणार नाही सहसा लवकर.
हा, आम्हाला तर नाही, साहेबांनी इंटरेस्ट घेऊन घेतलेलं आहे वस्तू. हा.
नाही नाही, माझा काही इंटरेस्ट नाही.
नाही, यावेळी तुम्ही स्वतः
जर ते
बॉस आले.
हा, थंडाची बाटली घेऊन ये. आपला मासिक गणपती असेल तर अजून आपण
दोन घेऊन ये सध्या.
मामा, दोन फ्रीजर मध्ये.
दोन फ्रीजर मध्ये कुठल्या तर थंड्या घेऊन ये.
आहे ना.
तिकडे ते आणा. आपला ठेवते का? पिट्टूला दे.
साहेब टेन्शनमध्ये साहेब बसले आणखी केबिनमध्ये ते
राहू दे, नंतर ते आपलं नंतर
साहेब बसले. हा, साहेब जाऊ नका. मी असं नाही, साहेब म्हणतात एकदा मी
हे बघा.
या बघ चांदीचं सेट.
छान.
किती छान घेतलं ना, एकदम छान.
छान आहे.